मावळ लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात एकमेकांवर चिखलफेक चालू असताना हा कुस्तीचा डाव कोण जिंकतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आमदार महेंद्र थोरवे, माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, भाजपचे किरण ठाकरे आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी एकत्र येत सर्वानुमते महायुतीचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना पाठिंबा देण्याचे ठरले आहे. याच तोंडावर मावळ मतदारसंघातील मराठा समाजाने एकत्र येत चार तारखेच्या बैठकीत आपण मावळमधील सर्व मराठा समाज संजोग वाघेरे पाटील यांच्या बाजूने कौल देऊ असे जाहीर करण्यात आले होते. परंतु या निर्णयानंतर बुधवारी पुन्हा सकल मराठा समाजाने एकत्र येत आपण हा पाठिंबा मागे घेत असल्याचे जाहीर केले. त्यामुळे मराठ्यांनी ऐनवेळी अशी कोलांट उडी का घेतली असा प्रश्न सकल समाजाला पडला आहे.
तसं पत्र दिलं होतं आणि त्यानंतर रायगड जिल्ह्यातील किंवा विशेषतः कर्जत खालापूर मतदारसंघातील लोकांच्या किंवा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या त्यावेळी त्या त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत होत्या आणि एकूण सामाजिक वाद निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली होती. आणि त्यानुसार आज कर्जतच्या रॉयल गार्डन येथे मराठा समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सामाजिक वाद कुठेतरी थांबावेत, हा समाजाचा ऐक्य अबाधित राहावं याकरता सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला आहे की कोणीही आपल्या पक्षाचं काम करू शकतो, परंतु गावागावांमध्ये जाताना समाजाच्या नावावरती किंवा मराठा समाजाच्या नावावरती कोणीही मतं मागू नये अशा प्रकारचा या ठिकाणी ठराव झालेला आहे. आणि कर्जत खालापूरमधील जो मराठा समाज आहे त्यांनी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही किंवा जो दिला असेल तो या ठिकाणी रद्द केलेला आहे, असं मी एक मराठा समाजाचा समन्वयक म्हणून जाहीर करतो.
Karjat Live Naresh Kolambe, Kadav.